बातमी बुलढाणा जिल्ह्यामधून. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील मा जिजाऊंच्या जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजा येथील राजवाड्यावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विविध रंगांची उधळण या विद्युत रोषणाईच्या माध्यमातून करण्यात आली आहे. फुलांची चादर अंथरूण निर्माण केलेल्या कृत्रिम रोषणाईनं जिजाऊंच्या राजवाड्याच्या सौंदर्यामध्ये अधिक भर पडली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ या ठिकाणाहून देखील अधिकची पोलीस कुमक बंदोबस्तासाठी मागवण्यात आली आहे. कुठल्याच प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी पोलीस प्रशासनानं देखील ठिकठिकाणी सीसीटीव्हीच्या माध्यमातून सर्व्हिलन्स देखील केल्या गेलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्याजवळ खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे यांनी, पाहूयात.
राष्ट्रमाता मा जिजाऊंचा चारशे सत्तावीसवा जयंती सोहळा आज सिंदखेड राजा नगरीत मोठ्या थाटामाटात साजरा केला जातोय. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी जिजाऊ भक्त राज्यातूनच नव्हे तर राज्याच्या बाहेरून देखील मा जिजाऊंना अभिवादन करण्याकरता येतात. त्याच धर्तीवर गर्दीच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून विशेष अशी खबरदारी जी आहे ते या ठिकाणी घेतली जाते. काय नेमके बंदोबस्त पोलीस खात्याकडून करणार आहे ते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत उपविभागीय पोलीस अधिकारी आहेत प्रदीप पाटील साहेब. काय नेमकं नियोजन आपण केलं, किती पोलिसांची कुमक बोलवली आपण सिंदखेड राजा नगरीत,
आजच्या या मा जिजाऊंच्या उत्सवानिमित्त इथे सिंदखेड राजा नगरीमध्ये जवळपास आपल्या रेंजचा चार जिल्ह्यांचा पोलीस बंदोबस्त आहे. जवळपास सातशे पोलीस कर्मचारी अधिकारी आहेत. आपण वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे जालना मार्गे असेल किंवा मेहकर मार्गे असेल वेगवेगळी पार्किंग केलेली आहे, जेणेकरून जे काही भाविक येत असतील त्यांना कुठली गैरसोय होणार नाही. आणि प्रत्येक ठिकाणी आपले पोलीस कर्मचारी पोलीस मदत केंद्र लावलेले आहेत, जेणेकरून कोणालाही काही त्रास होणार नाही, सौजन्याची वागणूक मिळेल आणि आपला उत्साह शांततेत पार पडेल. यासाठी आपले सातशे पोलीस अधिकारी कर्मचारी व होमगार्ड आपण व्यवस्था केलेली आहे.
काय नेमकी आपण खबरदारी घेतो, सीसीटीव्ही असतील किंवा काय नेमकं सर्व्हिलन्स करतोय आपण?
प्रत्येक चौका चौकात आपण सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, आपले पोलीस मदत केंद्र आहेत आणि beat marshal patrolling, plain cloth कर्मचारी असे वेगवेगळ्या प्रकारे आपण सर्व बंदोबस्त नेमलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. एकंदरीतच हजारोंच्या संख्येने पोलिसांचा फौज फाटा जो आहे या सिंदखेड राजा नगरीमध्ये तैनात करण्यात आलेला आहे, जेणेकरून या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये याची खबरदारी बुलढाणा पोलिसांसह तब्बल चार जिल्ह्यातील पोलीस कर्मचाऱ्यांकडून घेतली जात असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.